हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे? बरे आहेत ना? आज आम्ही आप्पाला सरप्राईज देतो. सरप्राईज सरप्राईज का आहे ते तुम्हाला मी दाखवते. आप्पाला पण माहीत नाही. आप्पा तिकडे आम्हाला स्टँडवर भेटतात. मग आप्पाला म्हणे, चला आप्पा, मला आहे ना थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे म्हणते. असं म्हणून आप्पाला मी घेऊन जाते. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवते. ठीक आहे. बघा, ओम आणि यश पण चालला. यशने बघा नवीन कपडे घातलेत आज. बघा किती छान दिसतं यश ना आता. मस्त वाटतं त्याला पांढरे कपडे. अजून तुला घे दोन कपडे. आता बी घ्यायचं, घे एखादं शर्ट. ठीक आहे, आम्ही आमच्या आप्पाला सरप्राईज देणार चाललोय, सरप्राईज. ठीक आहे. बघा, यश किती छान दिसतंय आज. वा, हिरो दिसतंय का ना हिरो? नाद करा पण आमचा कुठं. ओम, तू का दिसतो तर दाखवतोय तो हात का हे दाखवते. तू पण पांढरा कपडे घाला पाहिजे तू ओम. हा, आता दिसतंय दिसतंय. चला भावांनो, ठीक आहे, चला. आता मी गाडी बसली बाई, याच्या गाडी बसली मी. आम्ही इथल्या इथं गाडी कुठे इथल्या इथं जायचं, स्टँडवर जायचं म्हणजे की मग माझ्या भावाची गाडी घेऊ. मग आम्ही तिघेजण जातो. ओमला मी सोडून जात नाही कुठंच, हमेशा माझ्या संग असतो ओम एकदम. ठीक आहे, चला दाखवते. मग आता आम्ही आलो स्टँडवर. तिकडं आहे चल चला चला, मग दाखवते. आता आप्पा पण आला बघा, स्टँडवर आहेत आप्पा स्टँडवर. बघा, दिसला दिसला आप्पा. थांबा. आप्पाला सांगणारच नाही म्हणजे मला कपडे घ्यायला चाललोय म्हणून. ठीक आहे, बघा मी आप्पाला काय काय घेते ते बघा. चलो. या आपा, हाय हाय करा आपा, हाय करा.
काय अडचण नाही, 550चं घेतलं तरी.
येऊ की सांगा.
असलं घेणार नाही कधीच. बरं वापर.
का आम्ही आलोय?
2 मिनिटं.
आमचा आपा बोललं तुम्ही लय चांगलं धोतर देता म्हणून इथं आले मी, माहितीये का? गावापासून लांब आले मी, माहितीये का?
द्यायला काय दिलं असतं का नाही?
हं?
नाही काही माझ्याकडं, पण देणार नाही. वापरणार वापरण्यासारखं द्यायचं असतं ते.
ही बी तुमच्या पर्सन नेलेलं आहे का आहे ते.
दोन घ्यायच्यात पानं.
एवढंच.
600, 550.
दोन घ्यायचे, दोन बरोबर लावा.
एवढंच आहे ते.
हा, दोन आहेत. किती द्यायचं? किती घ्यायचं?
550 आणि 650 एवढंच.
द्यायचं बोला, द्यायचं.
आता 10,000 बसलो का आपण ते सांगा.
बोला, द्यायचं, बोला, द्यायचं.
एकदम रिजनेबल तुम्ही माझ्यापासून म्हणता ना, करा.
हा? काय?
ती धोतर आहे ते बार पण जड होते आणि म्हणून ही घेतोय मी.
कोणची?
एकदम माल गॅरंटीचाच देतोय.
ती कसली आहे?
850 आणि 650.
दाखवा तिचा.
ठीक आहे, 650.
ठीक आहे, तिचा मजबूत आहे की धोतर.
पैसा येतो कंटाळा आणि काय.
ती पातळ आहे, ही भरणार काही पण.
एवढं सुते आहे ना.
अच्छा.
सुते, दोन्ही सुते.
बघा, तुमच्या खोलून बघा.
हे कितीचं म्हणला?
650.
आणि ती?
550.
ही द्यायचं बघा की.
नाही, 100चा फरक का सांगितला? मग मला काय 50च म्हटलं असते फरक करायचा असतं तर.
पण द्या, जमवून द्या.
तसलं नाही होणार. जशी वस्तू असेल ना तशीच किंमत लावणार आपण.
500 नाही.
हा नाही, हे येणार नाही 500, तिथं काम नाही होणार.
500.
द्या द्या, जमवून द्यायचं द्या.
काय विकायचंय ना मला, फोन द्यायचं पैसे वाढणार आहे का ते?
किती होत्या बरं सांगा सांग, किती होत्या? चला 1100 रुपये पकडा, जाऊन द्या.
सांगताना योग्य सांग. हा
1100 पकडा, जाऊन द्या.
कशाच 1100?
दोन आहेत ना?
बाय, अक्का जोड,
1100 वाटत होय, जोडीचं म्हणतात ती.
अच्छा, जोडीचं होय.
अक्का जोडी 650ला ते आणि 550ला दोन धोत्र
अच्छा, मला असं वाटलं चोरी म्हणून.
जोड. हा, तुमच्या लक्षात आलं नाही. जोड म्हणजे दोन धोत्र.
आता दोन धोतर असत्यात, मला काय माहिती होता मी.
हा एका नाही नाही, म्हणूनच सांगतो मी.
अच्छा, मग किती बोलला तुम्ही ना?
हे 650 रुपयाला दोन धोत्र.
चल 600 रुपये लावा, चल जाऊन द्या द्या. आणि टोपी, टोपी घ्यायची का?
काय
टोपी घ्यायची का? एक टोपी द्या, जाऊन द्या चला. पण चांगलं आहे ना धोतर?
गॅरंटी आता आपण मानल्यापेक्षा ते वापरतात ना, त्यांच्या लक्षात येते लगेच.
चांगलं आपण जाऊन द्या, मजबूत आहे धोतर. का नको ती घ्यायची? हे चांगले आहेत आपलं तुम्हाला वापरायला. काय अजून घ्यायचं? अजून काय घ्यायचं?
काय तुला घे वाटून ते घे.
दुकान घेऊ का तुमच्यासाठी? दुकान जाऊन द्या, आपासाठी दुकान घेते बघा.
बारीक घडीच पाहिजे,
देतो 2250.
बारीक घडी पाहिजे, बारीक.
अजून यापेक्षा बारीक नाही.
नाही ना,
देऊ काय?
नको.
कोपऱ्या येते आईच्या, कोपऱ्या येते का? कोपऱ्या काय त्यावे.
कोपऱ्या इथे.
चला मी आता देते यांना पैसे.
हॅलो.
मी मला काय वाटलं की एक धोतर 600 रुपयाला.
हा बोल की. नाही तर ये करून ठेव.
बघू काय काय घेतात अजून, बघूया. मॅक्सी आहे का हो? मॅक्सी, मॅक्सी आहे? हां दाखवा एक चांगली, एक चांगली भारीतली दाखवा जरा. चला आमचा आपण चॉईस करतात तो पण आपण बघूया मॅक्सी. मग मॅक्सी
मला पटलं तर तुम्ही चांगलं म्हणणार.
हां
हे कशाला घ्यायची असते मग खाऊ.
चला आपण आमच्या आपाची पसंतची घेऊ आपण. आमचा आपा बोलत्यात ही मळ खाऊ कशाला घेते. <laughs> इंग्लिश कलर म्हणतात त्याला, इंग्लिश कलर आहे का नाही? <laughs> ही होय हळद होय.
बघू. निळ्यातला एक शर्टाला निळ्यातला कापड.
हे जरा खोलून दाखवा दादा, जरा हे खोलून दाखवा जरा. लय मोठे आहेत पण. आणि हे हे खोलून दाखवा.
आता
चला, हे आपाची पसंत बघूया आपण. कॉटन नाही हे?
एक कॉटन नाही.
मला कॉटनची पाहिजे, कॉटनची.
एक, दोन, तीन. एक कॉटन दाखवतो तुम्हाला.
कॉटन बरं पडतंय गावाला एकदम.
एक कॉटन, कॉटन.
चांगलं वाटतं. नको जाऊन दे, नको जाऊन दे, चला जाऊ दे.
आणि हे हे सगळ्यापेक्षा भारी आता कापड आहे अल्फोन येतं.
नको जाऊन दे. नाही, मला आवडली यातली पण.
चालतं
ठीक आहे. आपण शर्टाचं कापड बघूया. नाही चांगलं वाटत बाबा.
रेमंडचं, रेमंड.
पण नाही वाटत तुम्हाला शर्ट चांगलं.
काय काय?
नाही चांगलं आहे ना? नाही चांगलं.
गडद पाहिजे गडद.
हां.
गडद पाहिजे.
हां, येणार का तुमच्याकडे परत? काय बघा, गावाला असे दुकानं असतात बघा, रोड टचिंगला दुकानं असतात बघा. हे बघा, रोड टचिंगला हे आहे, इंदापूर बारामती रस्ता आहे एकदम. बघा, हे पुलावनं बी गाड्या जातात बघा.
तोच नाही म्हणता.
शर्टाचं कापड नाही आपल्याला पसंत आलं. आता धोतरं घेतली आपाला. आता त्यांना शर्टाचं कापड 2-3 दिवसांनी येणार म्हणून सांगितलं, तर येतो म्हणून. ठीक आहे. आपा कसं चांगलं आहे का? टोपी नाही भेटली आपाला, तर टोपी ही बघू आपण नंतर. चला, ठीक आहे, चला. होय, हां, तिथं महाग आहे. आपा, सगळ्यांना नमस्कार करा. राम राम म्हणतात, राम राम. <laughs> तर आमचा आपा खुश झाला एकदम. ठीक आहे, चला.
766 का?
खूप लोक बोलत होते आपाला दाखवा, आपाला दाखवा. आपाला दाखवलं बघा. मग आपण कपडे घेऊन टाकले एकदम. आता त्यांना शर्टाचं कापड आणि काय घ्यायचं तुम्हाला अजून?
ओके.
टोप्या घ्यायच्यात एकदम. आता बघू जमतं तर दुसऱ्या दुकानामध्ये जायचं बघू आता. काय गाडी बिरी तर हाय ना. यश तर गेला दुसरीकडे, आता त्याचे कपडे बदली करायला गेलाय. त्याला टी शर्ट लय मोठा झालाय म्हणून. ठीक आहे, चला बघूया. यशला पण आहे, सॉरी, ओमला पण आहे ना. धोतरा घेतले तर ओमला पण मी एक शर्ट घेतला. ओम दाखव, हा शर्ट घेतलाय बघा. ओम कसं वाटतंय? छान वाटतंय ना? ठीक आहे, चल चालेल, जाऊन द्या. माझ्या संग आलाय, त्याला एखादा शर्ट घेते पोराला एकदा. पॅन्ट नंतर घेईल है ना? चालेल ना? बघू, ओमला जीन्स पण घेऊन टाकते एक. बघा हे. बघूया, शर्ट घेतले तर बघू आता पॅन्ट बघते. बघू आमचं पॅन्ट बघ. चला बघूया. बघा, ह्याला आता पॅन्ट घेऊन नव्हती घ्यायची, पण घेतली पॅन्ट बी. बघू कसं वाटते? छान वाटते ना? थांबा, चला बघूया.
ओम इकडे बघ. बघा ओम, बघा आरशात बघतो या. बघा, ओमला घेतली मी कपडे, जाऊन द्या. मी आलती मला मॅक्सी बघायला आणि आप्पाला दुसरं बघायला आलती, पण ओम संग आलता तर जाऊन द्या एकदम त्याला पण. तू पण माझ्या पोरासारखा काय एकदम. ठीक आहे, चला भावानं, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. ओम खुश झाला बघा. बघा, ओम खुश झाला. ओम खुश झाला का रे? दाखव कपडे. हे बघा, घेतली 1300 रुपयाचे कपडे. आप्पाला धोतरं घेतली आणि ओमला घेतली. येसला बी काय नाही घेतलं, मला पण नाही काय घेतलं. आता मी घरी चाललोय. घरी गेलो तुम्हाला दाखवतो आप्पाचं धोतर ह्याचे एकदम. ओम, तुला कसं वाटलं?
खूप छान.
चला, जाऊन द्या, चला.